Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
घराने पाणी शिरलं समजा, आम्ही अंगाशी पांघरून म्हातारे म्हातारा आला. काय करायचं, काय जवळ नाही, खाया पिया नाही, पांघरा हातराय लुगडं नाही, कसं करायचं, काय करावं? आम्ही दोघंच आहोत. आता वेळा लागले, घरादाराने शिरलं, पाक गेलं वाव.
घरात कोणच नाही आता.
काय नाही, काय करत नाहीच. इतकुला गाळ साचलाय घराने, भांडी कुंडी पाक गेली, काय सुद्धा नाही राहिलं.
मराठवाड्यामध्ये ना भूतो ना भविष्यते असा पाऊस कोसळतोय आणि तो थांबायचं नाव पण घेत नाहीये. मराठवाड्यातल्या जवळजवळ सगळ्याच भागांमध्ये हा पाऊस झालाय आणि तुम्ही व्हिज्युअल्समध्ये बघताय, तुम्ही रिपोर्ट्समध्ये बघताय की शेतकऱ्यांचं उभं पीक हे सगळं या पावसामध्ये गेलेलं आहे. अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे बळीराजाला प्रश्न पडलाय की आता यातनं सावरायचं कसं. या सगळ्यामध्ये अनेकांच्या घरातसुद्धा पाणी गेलेलं आहे आणि त्यांना वेगवेगळ्या कॅम्प्समध्ये नेलं जात आहे. आमचे प्रतिनिधी, म्हाडाचे प्रतिनिधी नितीन शिंदे हे आज वेगवेगळ्या ठिकाणी जात होते आणि ग्राउंड रिपोर्ट करत होते, लोकांशी बोलत होते. त्यावेळेस त्यांना एक आजी आजोबा मिळाले. आजींचं नाव होतं राधाबाई शिंदे आणि त्यांच्या पतीचं नाव होतं किसन शिंदे. आजी त्यांच्या जे जे आजोबा होते, त्यांचे जे पती होते, त्यांचं धोतर शिवत होत्या. अगदी एखाद्या जो मिळेल तो धागा, सुई यांनी ते अगदी छोटे छोटे टाके त्याला घालत होते. आमचे नितीन शिंदे यांना प्रश्न पडला की नेमके हे इथे काय करतात. त्यावेळेस त्यांनी विचारलं तेव्हा एक हृदय पिळवटून टाकणारी कहाणी समोर आली. माढा तालुक्यातले हे दोघं आहेत. त्यांच्या घरामध्ये पाणी गेलं, घरामध्ये कमावतं कोणीच नाही, मुलं बाळं ही सगळी पुण्याला गेलेली आहेत, घरी ते आलेले नाही आहेत. तिथे सगळ्या घरामध्ये चिखल झालेला आहे. लोकांनी त्यांना कसं बसं कॅम्पमध्ये आणलं, तिथे त्यांना ठेवलं, तिथे खायला मिळतंय, औषधं मिळत आहेत, पण अंथरायला पांघरायला त्यांच्याकडे काही नाही आहे, घालायला कपडे नाही आहेत, कारण सगळ्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. गावाकडे कमवतं कोणी नाही आहे, त्यामुळे मागूनच खावं लागतंय. आणि अशा अवस्थेमध्ये दोघांनी मात्र साथ सोडलेली नाही आहे. आणि ते आजी काही झालं तरी माझ्या नवऱ्याची, माझ्या पतीची मी साथ सोडणार नाही असं त्यांनी पक्कं बांधलेलं आहे. आणि म्हणूनच जे मिळेल ते साहित्य आपल्या पतीला आपण सुरक्षित कसं ठेवता येईल यासाठी त्या प्रयत्न करतायत. हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि यानंतर नेमकी परिस्थिती काय आहे, तिथे नेमकं काय घडतंय आणि लोक कसं जगतायत याचं एक उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर उभं राहील.
घराने पाणी शिरलं समजा, आम्ही अंगाशी पांघरून म्हातारे म्हातारा आला. काय करायचं, काय जवळ नाही, खाया पिया नाही, पांघरा हातराय लुगडं नाही, कसं करायचं, काय करावं? आम्ही दोघंच आहोत, कसं करायचं?
चालता येत नाही.
चालाय येत नाही, म्हातारं आदो आहे, उचलावा दोन गाड्यांनी.
पोरं कुठं आहेत?
पोरं कुठं आता पुण्याला कवा गेलेली, हे आईनात झालाच आम्ही करून खाता येत आपलं होत कोण कुणा ते लेखा एकतर दवाखान्यात आहे, त्याला बरं नाही, कसं करायचं आम्ही आता?
अजून आले नाही पोरं पुण्याला गेलेली, अजून पता नाही ते काय काय नाही काय काय
काय शेतीबाडी काय आहे का?
काय नाही तसलं काय, भीक मागून खाताव बघा आम्ही दोघं बी मागवड्यात तिकडं आमची काय काय त्याजवळ शेती बाडी
काय सुद्धा नाही आमच्याकडे, पाक नाही,
मग सरकारनं काय दिलं नाही का?
काय सुद्धा नाही दिलं, काय
काय सुद्धा ठेवलं
घरात किती पाणी आहे?
नाही. घासभर देते ती बसवते ती.
नाही,
घरात किती पाणी होतं?
लय होतं की आता बी चढायला लागले पाणी मरणाचं,
फक्त दिवाळी आता दोघं.
बर,
हा,
आता बी यायला लागले घरादाराने शिरलं पाक गेलं भाऊ.
मग घरात कोणच नाही आता.
काय नाही, काय घरात नाहीच.
नाही घरात काय नाही,
इतकुला गाळ साचलाय घराने, भांडी कुंडी पाक गेली, काय सुद्धा नाही राहिलं.
पाक नाही, काय काय विराट नाही, मला चालता येणार नाही तर मी काय लय गाळ माणूस नव.
काय करायचं? चालाय
तुम्हाला चालता येतंय का?
हा हा,
चालता येतंय का?
नाही नाही,
म्हणून तर वाद झाले या,
बर,
रांगायचं आहे.
नाहीतर मी असं नाचत होतो. हाय का माहीत, असला माणूस आहे, पण ती मी गाळ झालो, मी मला चालाय ना.
आता तुम्हाला आधार फक्त यांचाच की दुसरं कोण आहे आता?
आ
आधार म्हणलं आजीचाच की.
हा माझाच आहे, कोणाचा आता का ते न्याचाही नाही, हे बांधायला लागले कमरेला,
एवढाच तिचा आधार मला, मग तेवढाच आधार मला, दुसरं काय नाही
मग सरकार काय पैसे देतं का ती लाडकी बहीण ही
काय
माझं.
ती काय?
सुद्धा नाही.
आ काय नाही माझं दुसरं.
ती पगारीच वय ते येते का काय करावं त्याला आता?
हा,
या आईनात खाताव प्याताव की खाता, आलेलं द्यायलेलं खाताव करताव, पण हे आता कशी परिस्थिती आहे? सरकार ती बी 2 महिन्याला 3 महिन्याला येत या.
किती दिवस झाले तुम्ही इथं आहे?
अहो.
किती दिवस झाले? किती दिवस झाले इथं आहे आजी?
अं?
किती दिवस झाले इथं येऊन राहिलाय?
आता 4-5 दिवस झाले की.
बर, खाया पायाला येतंय का?
आ
खाया पियाचं काय नाही बघा, येते ती घासभर देते ती, खाताव
हा,
देते ती, देते खायला,
पिया खायचं हे आहे, पण या पांघरून चिरकुटाच्या
घरात
मला देते ती
हात आहे बघा.
पांघरून नाही,
खायला.
हा हा
हातरा पांघरायला नाही, थंडी वाजती का?
हा गेलं, मला काय करा, विराज आहे विराज आहे का?
नाही मग काय होती रात्रीच इंजेक्शन काय गोळ्या दिले देव का काय.
येऊ काही पाक एवढं हात पाक
औषध आहे ते.
हा दिलं की रात्रीच डॉक्टर आलं होतं इथं,
काय नाही,
बर,
मला तपासून गेलं, हे दवा गोळ्या
काय नाही माझं.
मग आता घरचंच वांदा आहे फक्त,
देऊन. हा
हा.
घरचंच वांदा आहे सगळं,
काय आता घरी
घरचं घरचं घरीच वाटोळं झालंय सगळं.
देवा झालं वाटोळं.